नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांच्यावरती अशी काही प्रभावी सेवा बघणार आहोत. ज्या मुलांची स्मरणशक्ती खूप वीक आहे किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही, अशा मुलांसाठी त्यांची स्मरणशक्ती चांगली व्हावी, त्याचबरोबर बुद्धी तल्लख व्हावी यासाठी अतिशय प्रभावशाली सेवा आपण आज बघणार आहोत. जी सेवा आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेली आहे, अतिशय प्रभावी आणि अतिशय साधी सोपी सेवा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही सेवा नक्की करावी. बघा, आपण आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी खूप कष्ट करत असतो, मेहनत घेत असतो. आपली मुलं शिकून खूप मोठ्या पदावर जावीत, इंजिनियर व्हावा, डॉक्टर व्हावा, वकील व्हावा किंवा मोठ्या मोठ्या पदाची नोकरी त्याला मिळावी अशा प्रत्येक पालकांची आपली अपेक्षा असते. आणि त्यासाठी आपण त्यांच्यासाठी त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण खूप मेहनत घेत असतो. त्यांना मोठ्या मोठ्या क्लासेसला घालत असतो, ट्युशनला घालत असतो. पंधरा हजार वीस हजार म्हणेल तितके पैसे भरून आपण त्यांचे म्हणतो ना की क्लासेस लावत असतो, मोठमोठ्या शाळांमध्ये त्यांचं ॲडमिशन करत असतो. तर इतकं सगळं करून देखील मुलांची बुद्धी तल्लख नसेल किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा त्याची स्मरणशक्ती चांगली नसेल. बघा, विज्ञानासोबत सोबत अध्यात्माची जोड आपल्या आयुष्याला असेल तर आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या समस्यांचं निवारण होत असतं. विज्ञानसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये तितकंच महत्त्व महत्त्वाचं आहे आणि अध्यात्माची जोड जर विद्या विज्ञानाला असेल तर नक्कीच कोणताही प्रश्न, कोणतंही संकट संकटातून आपली मुक्ती होतच असते. तर बघा, तुम्ही <clears throat> तुमच्या मुलांचा अभ्यास तर रोज घेतलाच पाहिजे, त्याचबरोबर मुलांना अभ्यास करण्यासाठी प्रवृत्त तर केलंच पाहिजे. त्याशिवाय ते म्हणजे करणार अभ्यास करणार नाहीत. अर्थात आपण त्यांना बाहेर क्लासला वगैरे घालतो, पण काही अशा सेवा देखील आहेत ज्या सेवा केल्याने आपल्या मुलांची बुद्धी तल्लख होईल किंवा केलेला अभ्यास जो आहे त्यांच्या लक्षात राहील. तर आता काय करायचं बघा, सगळ्यात पहिले दोन जे उपाय सांगणार आहे ते आणि हे हे उपाय जे आहेत ते कोणीही करू शकता, आई वडील कोणीही करू शकता. आणि शेवटचा जो उपाय आहे तो म्हणजे शेवटचे दोन उपाय जे आहेत ते मुलं जर तुमची खूप हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील तर त्याच्यासाठी आहे. किंवा सगळे उपाय जर तुम्ही रोज मुलांच्यावरती हे कराल तर नक्कीच त्याचा चांगला परिणाम दिसून येईल. तर आता सगळ्यात पहिले बघा, ज्या मुलांची बुद्धी तल्लख नाही आहे किंवा स्मरणशक्ती चांगली नाही आहे नाही आहे किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही, त्यांनी काय करायचं, सगळ्यात पहिले तर अतिशय प्रभावशाली सेवा म्हणजे रोज संध्याकाळी मुलांना गणपती स्तोत्र आणि अथर्वशीर्ष रोज त्यांना म्हणायला लावायचं. बघा, गणपती स्तोत्र आणि अथर्वशीर्ष हे अतिशय प्रभावशाली स्तोत्र आहे आणि विद्येची देवता मानले जाणारे आपले गणपती बाप्पा यांचा वरदहस्त जर आपल्या पाठीशी असेल तर नक्कीच आपल्या मुलांची प्रगती होणारच आहे. आणि जिथे माता सरस्वती <clears throat> माता सरस्वतीचा व त्याचबरोबर माता सरस्वतीचा सुद्धा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, गणपती बाप्पांची जर तुम्ही ही सेवा रोज कराल, आता ताई आमची मुलं म्हणत नाहीत किंवा आमच्या मुलांना म्हणायला येत नाही, वाचता येत नाही, तर तुम्ही ही सेवा करू शकता. रोज संध्याकाळी दिवे लागणीला काय करायचं, आपल्या मुलांना स जवळ घेऊन बसायचं. त्यानंतर तुम्ही रोज एकदा गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र हे दोन्ही स्तोत्र मोठ्याने म्हणायचे, जेणेकरून त्यांच्या ते कानावरती पडतील. भले स्वतःही ते सेवा करत असतील तर अतिशय उत्तम, स्वतः म्हणत असतील तर अतिशय उत्तम, नसतील म्हणत तर तुम्ही त्यांना जवळ घेऊन बसा आणि त्यानंतर तुम्ही तुम्ही स्वतःही सेवा करा किंवा स्वतः म्हणा, जेणेकरून त्यांच्या ते कानावर पडेल. तर हे रोज तुम्हाला न चुकता करायचं आहे आणि या सेवेमध्ये तुम्हाला सातत्य ठेवायचं आहे. त्यानंतरची दुसरी सेवा कोणती? दुसरी सेवा जी आहे किंवा दुसरा उपाय जो आहे तो अतिशय प्रभावशाली सेवा आहे. बघा, माता सरस्वतीचा जो बीज मंत्र आहे तो तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवरती ठेवायचा आहे. आणि जिथे माता सरस्वती असते तिथे माता लक्ष्मी आपोआप प्रसन्न असते. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो किंवा वरदहस्त असतो तिथे माता लक्ष्मीसुद्धा आपोआप प्रसन्न असते असं म्हटलं जातं किंवा ते खरंच असतं. बघा, माता सरस्वती ही विद्येची देवता मानली जाते आणि दर महिन्याला पंचमी येते, तर पंचमी दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय फक्त महिन्यातून एकदाच करायचा आहे. दर महिन्याला जी पंचमी येते तर कॅलेंडरमध्ये तुम्ही बघू शकता कोणत्या दिवशी पंचमी आहे, त्या दिवशी तुम्हाला काय करायचं, दर्भाची काडी घ्यायची किंवा दर्भाची काडी जर तुम्हाला नाही मिळाली तर सोन्याची काडी किंवा सो तुमचं सोन्याचं कानातलं असेल एखादी सोन्याची काडी घ्यायची आहे, ती काडी मधात बुडवायची आहे. त्याच्या आधी माता सरस्वतीला, स्वामींना आपल्या देवघरापुढे बसायचं, स्वामींना माता सरस्वतीला प्रार्थना करायची की हा जो काही मी उपाय करते तो माझ्या मुलासाठी करते आणि माता सरस हे सरस्वती माते तुझा आशीर्वाद, तुझा तुझा कृपा आशीर्वाद माझ्या मुलांवरती राहू दे, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात त्याच्या लक्षात राहू दे किंवा त्याची बुद्धी जी आहे तल्लख होऊ दे, स्मरणशक्ती चांगली राहू दे, अशी <clears throat> अशी माता प्रा सरस्वतीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ती दर्भाची काडी किंवा दर्भाची काडी नसेल तर सोन्याची एखादी काडी, सोन्याचं मग तुमचं कानातलं असो किंवा जे काही सोन्याची वस्तू आहे त्याने तुम्हाला ती काडी तुम्हाला मधात बुडवायची आणि मधात बुडवून तुमच्या मुलांच्या जिभेवरती तुम्हाला सरस्वती मातेचा बीजमंत्र लिहायचा आहे. आता बीजमंत्र लिहायचा म्हणजे काय तो मोठा आहे का, तर नाही, फक्त एक अक्षराचा बीजमंत्र आहे. ऐम हा बीजमंत्र तुम्हाला सरस्वती मातेचा ऐम हा बीजमंत्र तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवरती सोन्याच्या काडीने किंवा दर्भाच्या काडीने लिहायचं आहे. पण ती सोन्याची काडी मधात बुडवायची आणि त्याने मधात बुडवून त्याने तुमच्या मुलांच्या जिभेवरती ऐम हा शब्द लिहायचा आहे. हा उपाय जो आहे तो खूप प्रभावशाली उपाय आहे. या उपायाने तुमच्या मुलांच्या प्र शैक्ष शैक्षणिक प्रगती प्रगती वाढ वाढ होईल, बुद्धी तल्लख होईल, त्याचबरोबर केलेला अभ्याससुद्धा त्यांच्या लक्षात राहील. पण दर पंचमीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एकच एकदाच केला आणि मग आम्हाला अनुभव आला नाही किंवा आम्हाला मग लगेच फळ पाहिजे असं नाही. आपल्या सेवेमध्ये सुद्धा सातत्य पाहिजे. सेवा सेवा करत असताना किंवा कोणताही उपाय करत असताना आपली त्याच्यावरती निष्ठा पाहिजे, श्रद्धा पाहिजे, भक्ती पाहिजे, तरच आपण केलेल्या सेवांचा उपायांचा आपल्याला लाभ होत असतो. तर बघा, आता हे दोन जे उपाय आहेत ते मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी किंवा स्मरणशक्ती वाढीसाठी अतिशय प्रभावशाली आहेत. आता जर तुमची मुलं ह्यासोबतच खूप हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील, तर एक अतिशय प्रभावी तोडगा किंवा प्रभावी उपाय तुम्हाला आज मी सांगणार आहे. बघा, रोज आपण देवघरापुढे अगरबत्ती लावतो, तर काय करायचं, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गुरुवारच्या दिवशी किंवा कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं, थोडीशी रक्षा तुम्हाला हातात घ्यायची आहे, म्हणजे अगरबत्ती लावतो त्यातली थोडीशी रक्षा तुम्हाला हातात घ्यायची आहे. एक पपईचं बीज तुम्हाला हात <clears throat> तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती एकशे आठ वेळा तुम्हाला ओम चैतन्य गोरक्षाय नमः, ओम चैत ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. बघा, परत एकदा मी उपाय सांगते. हा उपाय सकाळी संध्याकाळी करू शकता, आई वडील कोणीही करू शक शकता, पण वडिलांना शक्यतो पुरुष मंडळी यात जास्त नसतात, त्यामुळे आईनेच हा उपाय केला तर अतिशय उत्तम. तर बघा, थोडीशी रक्षा घ्यायची, पपईचं जे बीज असतं किंवा बी असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि ओम चैतन्य ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. तर ही ह्या दोन सेवा ज्या आहेत ती ती रक्षा आणि ती ते पपईचं बीज जे आहे ते दोन्हीही हातात घेऊन तुम्हाला करायचं आहे. फक्त एकशे आठ वेळा दोन्हीही सेवा करायच्या आहेत. फक्त महाराजांचा जप एक माळ आणि ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा. तर ह्या दोन सेवा करून तुम्हाला महाराजांना प्रार्थना करायची आहे की हा जो काही उपाय करते ते माझ्या मुलाच्या भवितव्यासाठी किंवा तो सततचा चिडचिडपणा करतोय, खूप हट्टीपणा करतोय, त्याचा हट्टीपणा कमी यावा आणि तुमचा कृपा आशीर्वाद त्याच्या पाठीशी राहू दे, हा उपाय त्याला लागू पडू दे अशी महाराजांना प्रार्थना करायची. आणि ते पपईचं बीज आणि ती रक्षा जी आहे ती तुम्हाला एका ताईतामध्ये बांधायची आहे. ताईत आता परवाच्या एका व्हिडिओमध्ये मी पुत्रप्राप्ती यंत्राबद्दल सांगितलं होतं की ते सुद्धा ताईतमध्ये घालून आपल्याला वापरायचं आहे. एका ताईंची कमेंट आली की ताईत मिळत नाही आहे किंवा ताईत कुठे मिळतं. बघा, कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये कोण बाजार म्हणजे कुठेही तुम्ही चौकशी केली तर नक्कीच तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये जिथे दे देवी देवतांचं वस्तू विकल्या जातात <clears throat> धूप, अगरबत्ती अशा काही गोष्टी विकल्या जातात, तिथे ताईत तुम्हाला सहज मिळेल. आणि त्याचबरोबर ती रक्षा आणि ते पपईचं बीज तुम्हाला त्या ताईतामध्ये पॅक करायचं आहे आणि तो ताईत तुम्हाला तुमच्या मुलांच्या किंवा मुलीच्या जे म्हणजे जो मुलगा हट्टीपणा चिडचिडपणा करतो त्याच्या गळ्यामध्ये तुम्हाला बांधायचा आहे. कोणत्याही गुरुवारी कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही हे करू शकता. बघा, पण दोरा बांधत असताना काळा दोरा बांधू नये किंवा फक्त पंचरंगी दोरा किंवा लाल रंगाचा दोराच तुम्हाला बा बांधायचा आहे. त्या दोरामध्ये ते ताईत अडकवायचं आणि त्यानंतर तो बा तो दोरा जो आहे तो ते ताईत जे आहे ते तुम्हाला तुमच्या मुलाच्या <clears throat> गळ्यामध्ये बांधायचं आहे. हा सुद्धा उपाय जो आहे किंवा ही सेवा आहे अतिशय प्रभावशाली सेवा आहे. परत एक वर्षाने सहा महिन्याने तुम्ही परत तो ताईत काढू शकता, परत ही सेवा करू शकता, नव्याने परत तुम्ही तो ताईत बांधू शकता. अशा प्रकारे ही सेवा तुम्हाला करायची आहे जर तुमची मुलं खूपच हट्टीपणा चिडचिडपणा करत असतील. त्यानंतरचा अतिशय साधा आणि सोपा प्रभावी उपाय जो की मी स्वतः माझ्या मुलासाठी करत असते. हाली जसजसा तो आता मोठा होतो ना तसा त्याचा हट्टीपणा वाढत चाललेला आहे. तर मी आत्तापासूनच त्याच्यासाठी हा उपाय करते, रोज करते. तर बघा काय करायचं आहे, मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण तुमच्यासोबत शेअर केलं होतं की हा उपाय. बघा, एक ग्लास पाणी घ्यायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला हात ठेवायचा आहे, सॉरी हात ठेवला नाही तरी चालेल, पण त्या पाण्याकडे बघत तुम्हाला महाराजांचा जप करायचा आहे. जप किंवा तारक मंत्र या दोन्हीपैकी शक्यतो तारक मंत्र म्हटला तर अतिशय उत्तम. तर अकरा वेळा तारक मंत्र आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर बघा, दोन्हीही सेवा जमत असतील तर दोन्हीही करा, दोन्हीपैकी एक जमत असली दो कोणतीही करा. पण कोणतीही सेवा करत असताना तुम्हाला तर त्या पाण्याकडे एकटक बघायचं आहे. तर पाण्याकडे एकटक का बघायचं, तर पाण्यामध्ये अट्रॅक्ट करण्याची पॉवर किंवा क्षमता जास्त असते, त्यामुळे आपल्याला ती सेवा जी आहे ती पाण्याकडे एकटक बघत करायची आहे. आणि ज्यावेळी आपण सेवा करत असतो त्यावेळी आपल्या मनामध्ये एकच विचार असला पाहिजे की माझ्या मुलाचा जो काही हट्टीपणा आहे, चिडचिडपणा आहे तो कमी होतोय किंवा कमी होऊ दे आणि तो व्यवस्थित वागू दे, चांगला वागू दे, त्याच्या स्वभावामध्ये बदल होऊ दे, चिडचिडपणा, हट्टीपणा, मोठ्यांचं न ऐकणे या गोष्टी त्याच्या कमी होऊ देत. तर अशा प्रकारे विचार तुम्हाला पॉझिटिव्ह विचार मनामध्ये करायचा आहे आणि ती सेवा जी आहे ती पाण्यामध्ये सॉरी पाण्याकडे बघत तुम्हाला करायची आहे की म्हणजे पाण्याकडे बघत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप तुम्हाला करायचा आहे किंवा तुम्ही तारक मंत्र देखील म्हणू शकता. आणि ते पाणी जे आहे ते तुम्हाला तुमच्या मुलाला द्यायचं आहे. तर अतिशय प्रभावी आणि अतिशय साधा सोपा हा उपाय आहे. तर हे चारही उपाय तुम्ही तुमच्या मुलांच्यावर करू शकता. अगदी साधे सोपे पण तितकेच प्रभावशाली उपाय हे आहेत. नक्की करून बघा आणि नक्कीच अनुभव घेऊन बघा. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सब लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.